ज्याच्यामुळं तुझी मानवर, ज्याने केलं या साऱ्यांचं भलं, ज्याच्यामुळं तुझी मानवर, ज्यानं केलं या साऱ्यांचं भलं, निळा झेंडा तू हातात धर, निळा झेंडा तू हातात धर आणि सांग साऱ्या जगाला की बाप माझा भीमराव रामजी आंबेडकर. कारण की काही लोकांना बाप बदलाची सवय असेल, आम्हाला नाही आहे. आणि आम्ही मरेपर्यंत बाबासाहेबांनाच बाप मानणार, कारण की त्यांच्यामुळेच आमचं अस्तित्व आहे. घेतो तो श्वास आणि खातो तो घास फक्त आणि फक्त बाबासाहेबांमुळं. बाकी बघा, तुम्ही कुणामुळं खाता, तुम्ही कसं खाता, का खाता, याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही आहे. आज आम्ही माणूस म्हणून जगतो हे फक्त बाबासाहेबांमुळं. आज आम्हाला गुलामीच्या बेड्यातून जर कुणी काढलं असेल तर ते फक्त बाबासाहेबांनी. आज आम्हाला जर बोलण्याचा जर अधिकार कुणी दिला असेल तर तो फक्त बाबासाहेबांनी. आज हे कपडे घालण्याचा जर मला कुणी अधिकार दिला असेल तर तो फक्त बाबासाहेबांनी. आज मी कुणालाही या भारतामध्ये नडू शकतो ना, फक्त बाबासाहेबाच्या कायद्यामुळं. म्हणजे बाबासाहेबांचेच उपकार आहेत आमच्यावर. आता बाकीचे लोक येऊन कमेंट करतील, हा बाप तो बाप. अरे तुमचा बाप असू शकतो. आम्ही म्हणतो का की आमच्या बापाला तुम्ही तुमचा बाप म्हणा? पण आम्ही एवढं नक्की सांगाल की बाबासाहेबांनी प्रत्येकाचं भलं केलं, त्याच्यामुळं बाप तर बाबासाहेबच राहणार आहे. बाकी बघा, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा नक्कीच आदर करतो. ते रयतेचे राजे आहेत, त्यांचा मावळा आहे मी. साहजिक गोष्ट आहे, मावळ्याला कसं लढायचं हे सांगायची गरज नाही आहे. आणि बाबासाहेबांचा भीमसैनिक आहे, आणि सैनिक असल्यामुळं मला चांगलंच माहिती आहे सैनिकाची कामं काय असतात. त्याच्यामुळं मावळ्याच्या किंवा सैनिकाच्या नादीच कुणी लागू नये. आणि राहिला विषय तुमचा, तर तुम्ही कुणाला काय म्हणायचं आहे हा तुमचा लुकआउट आहे. मी नेहमी सांगत असतो. त्याच्यामुळं मला शिकवायला कुणीच येऊ नका, कारण की आमचं अस्तित्व आहे ना, आमचं अस्तित्व हे फक्त बाबासाहेबांमुळे. अरे ते नसते तर आम्हाला कोणी आज जवळ पण बसवलं नसतं रे. आज लोक म्हणतात ना की ये आमच्या घरी ये, आम्हाला असं बी कोणी बोललं नसतं, कारण की आमची काय कंडिशन होती हे आम्हालाच माहिती आहे. तुमचं काय रे बाबांनो, तुम्ही पिढ्यानपिढ्या श्रीमंत आहे, तुम्हाला पिढ्यानपिढ्या ते सगळं सुख भेटलेलं आहे, जे सुख आम्ही कधीच भोगलं नव्हतं. आणि आज बाबासाहेबांच्या पुण्याईने आम्ही असे सुख भोगतो की आम्ही कधी विचार पण केला नव्हता की आम्ही अशा ठिकाणी जाईल, अशा ठिकाणी जाऊन जेवल, असे कपडे घालल, कधीच विचार केला नव्हता. आमच्या पिढीने तर कधीच केला नसेल, कारण की 7 पिढ्या आमच्या दारिद्र्यामध्ये गेल्यात. आम्हाला खायला भेटत नव्हतं, आमचे लोक भिका मागत होते, आमच्या लोकांना पाणीसुद्धा वर्ण देत होते, आमच्या लोकांना मंदिराबाहेर सुद्धा बसवत नव्हते. आणि आज लोक म्हणतात मंदिरात ये, पण ठीक आहे, त्या काळी आमच्या लोकांना आहे ना मंदिरासुद्धा येऊ दिलं नाही, त्यांच्या सावलीचा विटाळ झाला, त्यांना पाणी दिलं नाही, पार त्यांच्या संग अमानुष अत्याचार झाले, बलात्कार झाले, लोकांना मारून टाकलं. आता तो काळ मला खरं तर सांगायचा नाही आहे, पण काय माहिती का, या गोष्टी पण तुम्हाला कळल्या पाहिजे. कारण की तुम्हाला असं वाटतं की फक्त आमचं सुख दिसतं तुम्हाला, आमचं दुःख कधी दिसत नाही. अरे आम्ही झोपडपट्ट्यांमधनं मोठे झालोय, तुमच्याकडे तशी कंडिशनच आली नाही कधी, आणि तुम्ही बरोबरी करायची भाषा करताय 7 पिढ्यांच्या.